नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी जेव्हा आमच्या फाट्यावर आलो तेव्हा आम्हाला आमच्या फाट्यावरून ते राजापूर फाट्यापर्यंत एक रिक्षा सापडली आणि त्या रिक्षासोबत आज आम्ही आमच्या बसच्या स्टॉपपर्यंत गेलो. आणि तेथून 10:30 वाजता आमच्या कॉलेजची वीरकडे जाणारी बस म्हणजे आपली आवडती 17 नंबर बस आम्हाला घ्यायसाठी आमच्या राजापूर स्टॉपवर आली. तर आज सकाळपासूनच आमच्या इथे मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे आमच्या इथे भरपूर प्रमाणात थंडीचे वातावरणसुद्धा निर्माण झाले होते. आणि ठीक 10:45 वाजता आपण पुन्हा एकदा आपल्या कॉलेजमध्ये केली एंट्री. कॉलेजमध्ये एंट्री घेताच मी माझ्या दिवसाची सुरुवात आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून केली. तर तुम्हाला तर माहीतच आहे की 2 दिवसापूर्वीच गणेश चतुर्थी झाली, त्यामुळे आता 10 दिवस आपल्यासोबत गणपती बाप्पासुद्धा आपल्या पृथ्वीवर राहणार आहेत. आता आमच्या घरी तर गणपती बसवत नाहीत, परंतु आमच्या कॉलेजमध्ये गणपती बसवला जातो. तर या कॉलेजच्या गणपतीची आज सकाळी सकाळीच आरती चालू होती. आरतीसाठी कॉलेजमधील सर्व मुले तसेच सर्व शिक्षकही गणपती बाप्पांसमोर जमली होती. कॉलेज सुटल्यानंतर मी आमच्याच कॉलेजच्या मुलांच्या हॉस्टेलमध्ये बसवलेल्या गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी हॉस्टेलवर गेलो होतो. पहा, त्यांनी किती सुंदर सजावट येथे केली होती. हॉस्टेलच्या मुलांनी हॉस्टेलच्या राजासाठी पहा किती सुंदर डेकोरेशन केले होते. हे डेकोरेशन तर मला खूपच जास्त आवडले. तुम्हाला सुद्धा हे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि शेवटी घरी येताना पुन्हा एकदा आपण 17 नंबरच्या बसमध्ये बसून घराकडे येऊ लागलो. आता मात्र पाऊस पूर्णपणे उघडला होता आणि पांढरे शुभ्र ढगसुद्धा दिसू लागले होते. असाच जर हा पाऊस पुढील 2 दिवस जरी उघडला तरी आपल्याला आपल्या माळावरती क्रिकेट खेळायला नक्कीच भेटेल. आणि शेवटी घरी येताना सुद्धा मला आपल्या गावातील एका काकांची गाडी भेटली आणि मी 6:30 वाजता आमच्या गावात सुद्धा पोचलो. तर घरी येताना मी पुन्हा एकदा गेलो आमच्या गावातील विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये, जेथे यावर्षी गणपती बाप्पा विराजमान आहेत. येथे त्यांचे दर्शन घेतल्यानंतर मी पुन्हा एकदा आपल्या घराकडे निघालो. घराकडे जात असतानाच आपल्याला आपल्या 2 मैत्रिणी मिळाल्या, म्हणजेच गवळी आणि चंद्रा. आणि शेवटी या म्हशींना गोट्यामध्ये बांधून मी आजच्या दिवसाचा शेवट केला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी जाता जाता गणपती बाप्पांचा जो मी व्हिडिओ एडिट केला आहे तो सुद्धा पाहून जा.
3, 2, 1, go!